विद्यार्थी मित्रांनो, आपण हा जो पाठ बघितला व्हेनिस, ते एक आहे पर्यटन स्थळ, जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ, आणि त्याच्यावरून प्रेरित होऊन आज आपण काय करतोय, एक सचित्र माहिती तक्ता निर्माण करतोय. कशासाठी याचा उपयोग होऊ शकेल, तर तुम्हाला तुम्ही काहीतरी क्रिएट करताय नवीन एका कागदावर, याचा आनंद तर मिळेलच, त्याशिवाय आपला एक असा प्रश्न तयार होईल स्थूल वाचनातला, जे जो आपण आपली जी चाचणी परीक्षा असेल तेव्हा किंवा आपला शेवटचा जो पेपर आपण लिहितो दुसऱ्या सा सत्रातला सहामाहीचा पेपर, तेव्हा सुद्धा आपल्याला उपयोगाला येईल. त्याकरता तुम्ही आणलेलं साहित्य तर आहेच, आणि ते तुम्ही कसे लावतायत फोटो आणि त्याच्यावर आधारित जी माहिती मिळवलेली आहे ती, हे जेव्हा आपण एकदा आपल्या हातातनं गेलं की मग काय होतं, आपला तो साधारणपणे तीन मार्कांचा प्रश्न इथे तयार होतो. तर हा तक्ता आता आपण तयार करणारच आहोत, आणि त्याचबरोबरीने जे आपलं रेमेडियल क्लासेस आहेत तर त्याची सुरुवात आज आपण करतोय इयत्ता नववीच्या वर्गामध्ये. आणि त्यासाठी आपण सगळ्यात पहिले फलकावर बघितलं असेल तर स्वर लिहिलेले आहेत. तर स्वर म्हणजे काय असतं की आपल्या गळ्यामध्ये जे स्वरयंत्र आहे ते इतर तोंडातलं कोणतंही अवयव त्यांचा उपयोग न करता आपल्याला सहजतेने जे बाहेर पडतात ते सगळे स्वर आहेत. तर मी ते बोलते आणि मग तुम्ही सुद्धा मागोमाग बोलायचे. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ. आणि जे नवीन स्वर आपण पुन्हा त्याच्यामध्ये टाकलेले आहेत ते आहेत ते आ आणि अ. मूळचे मराठी भाषेमध्ये हे होतेच, फक्त कायदेशीररित्या आपल्या स्वरांमध्ये त्यांचा समावेश काही वर्षांपूर्वी झालेला आहे. आणि ही जी आहे ती त्यांची तिकडची स्थानं सुद्धा त्यांना दिलेली आहेत. इंग्रजी भाषेतले जे वेगवेगळे शब्द असतात ते आपल्याला जर मराठीमध्ये लिहायचे असतात, उदाहरणार्थ आपला महिना ऑगस्ट, त्यावेळेला आपल्याला या स्वरांचा उपयोग होतो. त्याच्याबरोबर खाली आहेत ते स्वरादी, तर त्याचा अर्थच आहे स्वर आहे ज्यांच्या आधी असे ते, त्यांना आपण म्हणतो स्वरादी. अम आणि आहा. आपण जर उच्चार बघितला तर अ आणि म असे आपल्याला मिळतात, पण म च्या आधी कोण येतो, स्वर अ येतो आणि त्याच्यावरती टिंब आहे, त्याच्यामुळे अम आणि आहा. आहा मध्ये सुद्धा काय आहे, ह चा शेवट भास होतोय तर अ आपल्याला ऐकायला पाहिजे. त्याचबरोबर इतर जे आहेत ते व्यंजन आणि संयुक्त व्यंजन. व्यंजनामध्ये क, ख, ग, घ, ञ बोला. क, ख, ग, घ, ञ. च, छ, झ, झ, ञ, त, थ, ध, ड, न, त, थ, ध, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. आणि उरलेले जे दोन आहेत ते आहेत ते संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ. जेव्हा आपण क्ष आणि ज्ञ यांचा आपण उच्चार करतो त्यावेळेला केवळ एकच व्यंजन न येता त्याच्यामध्ये दोन व्यंजनांचा मिलाप असतो, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? संयुक्त व्यंजन.